जल है तो कल है, ये जल है तो कल है.
जागतिक जल दिन एक आंतरराष्ट्रीय दिवस. प्रत्येक वर्षी 22 मार्च रोजी हा दिवस साजरा करण्यात येतो. स्वच्छ आणि ताज्या पाण्याच्या नैसर्गिक स्रोतांची काळजी घेणे व त्यांच्या संरक्षणासाठी कार्यरत राहणे याचा संदेश देणे यासाठी या दिवसाची
पाणी म्हणजे जल किंवा नीर असंही म्हटलं जातं. सजीवांना त्यांच्या वाढीसाठी, विकासासाठी पाण्याची नितांत आवश्यकता असते. पाण्याशिवाय कोणताही सजीव जिवंत राहू शकत नाही. पशु, पक्षी, वेली, वनस्पती, झाडे, मानवांना पदोपदी पाण्याची गरज असते. अश्मयुगीन काळातील लोक.
शुरू करेंगे, शुरू कर.
पाणी माझे जीवन आहे.
पाणी माझे जीवन आहे.
पृथ्वीवरील सगळे चांगले पाणी माझे आहे.
पृथ्वीवरील सगळे चांगले पाणी माझे आहे.
या पाण्याचे जतन
करणे, या पाण्याचे जतन करणे
हे माझे कर्तव्य आहे.
हे माझे कर्तव्य आहे.
मी पाण्याचा
मी पाण्याचा कोणत्याही
कोणत्याही दुरुपयोग करणार नाही.
दुरुपयोग करणार नाही.
मी सदैव
मी सदैव
पाणी काटकसरीने
पाणी काटकसरीने वापरून तसेच इतरांना
वापरून तसेच इतरांना वापरण्यास सांगीन.
वापरण्यास सांगेन.
पाणी वाचवणे
पाणी वाचवणे म्हणजेच
म्हणजेच पाण्याची निर्मिती करणे
पाण्याची निर्मिती करणे आहे.
आहे. हे सगळ्यांना समजावून सांगेन.
हे सगळ्यांना समजावून सांगेन.
पाण्याशिवाय झाडे, प्राणी व मानव टिकू शकणार नाही.
पाण्याशिवाय झाडे, प्राणी व मानव टिकू शकणार नाही.
हे मला माहीत आहे.
हे मला माहीत आहे.
म्हणूनच पावसाचे पाणी
म्हणूनच पावसाचे पाणी जमिनीत जिरवण्यासाठी
जमिनीत जिरवण्यासाठी मी प्रयत्न करीन.
मी प्रयत्न करीन.
तसेच पाण्याचे
तसेच पाण्याचे कोणतेही
कोणतेही प्रदूषण होणार नाही
प्रदूषण होणार नाही
याची काळजी घेईन.
याची काळजी घेईन.
पाणी वाचवण्यासाठी
पाणी वाचवण्यासाठी मी स्वतः प्रयत्न करीन
मी स्वतः प्रयत्न करीन व इतरांनाही
व इतरांनाही
प्रयत्न करायला लावीन.
प्रयत्न करायला लावीन.
पाण्याचे जतन
पाण्याचे जतन आणि संवर्धन संवर्धन
आणि यातच माझ्या जीवनाचे सुख सामावले आहे. पाणी वाचव आणि पाणी साठवे याची आज मी शपथ घेत आहे. जय हिंद.
Save tree, save earth. Save tree, save earth. Save water, save life. Save water, save life.
पाणी अडवा,
पाणी जिरवा.
पाणी अडवा,
पाणी जिरवा.
पाणी वाचवा,
जीवन वाचवा.
पाणी वाचवा,
जीवन वाचवा. पाणी वाचवा, जीवन वाचवा. पाण्याचा वापर काटकसरीने करा. पाणी आपले आयुष्य आहे, याचा जपून वापर करा. स्वच्छ पाणी मौल्यवान आहे. Save water, save life.